हॅलो फ्रेंड्स, चला आजचा टॉपिक जो आहे तो सांगतो, तो आहे मूड्स. ठीक आहे, आता हा असा टॉपिक आहे बघा, माझा प्रयत्न असा असतो की अशा टॉपिकवर व्हिडिओ बनवावे जे की यूट्यूबवर किंवा कुठेही आढळत नाही जनरली. ओके, तर हा टॉपिक अत्यंत महत्त्वाचा आहे, याच्यावर तुम्हाला मात्र माहिती खूप कमी आढळणार. मी अशा पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे की ते तुम्हाला नेहमीसाठी लक्षात राहतील. तुम्हाला काय करायचं आहे, मी जे बोलतो त्यावर लक्ष द्यायचं. बघा, तुम्हाला पेपरामध्ये प्रश्न येत असतो, एखादं वाक्य दिलं असते आणि ते म्हणतात की identify the moods of the verb. Okay, क्रियापदाचा अर्थ ओळखा. तर याच्यामध्ये क्रियापदाचा अर्थ म्हणजे नेमकं काय होते ते तुम्हाला सांगतो. बोर्डवर तसं लिहून ठेवलेलं आहे, परंतु तुम्ही माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. बघा, मूड्स म्हणजे काय होत असते, आता क्रियापदाद्वारे जे विधानार्थी वाक्य तयार होते, प्रश्नार्थक वाक्य तयार होते, त्यानंतर आज्ञार्थी वाक्य तयार होते. ठीक आहे, काही इफची वगैरे वाक्य असतात. तर हे सर्व जे व्यक्त करण्याचं क्रियापदाचं जे रूप आहे किंवा जो अर्थ आहे त्यालाच आपण क्रियापदाचा अर्थ म्हणतो. काहीच नाही, फक्त ते वाक्य कोणत्या प्रकारचं आहे हे ओळखा तर तुम्हाला डायरेक्ट मूड सांगता येते. ठीक आहे, आता क्रियापदाचे मूड्स किंवा सेंटेन्सचे मूड असं दोन्ही प्रकारे म्हटले जाते. तर हे तीन प्रकारचे, कुठले कुठले, एक असते पहिलं जे हे विधानार्थी मूड असते, त्याला आपण इंग्रजीमध्ये इंडिकेटिव्ह मूड म्हणत असतो. दुसरा जो असतो हा आज्ञार्थी मूड असतो, त्याला आपण इम्परेटिव्ह मूड म्हणत असतो. आणि तिसरा जो आहे हा संशयार्थ असतो, त्याला आपण सबजंक्टिव्ह मूड म्हणत असतो. आता ते कसे कसे ओळखायचे ते मी तुम्हाला एकदम सिंपल मध्ये सांगतो. ठीक आहे, चला आता <clears throat> मी थोडा फ्रेमच्या बाहेर होतो जेणेकरून तुम्हाला बोर्डवरचं संपूर्ण दिसलं पाहिजे. तुम्ही जे आहे माझ्या बोलण्यावर आणि बोर्डवर जे दिलेलं आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. ठीक आहे, चला बघूया आपण. बघा, मूड जे आहे तुम्हाला सांगितलं मी तीन प्रकारचे, इंडिकेटिव्ह, इम्परेटिव्ह आणि सबजंक्टिव्ह. आता तुम्हाला इथं लिहून सुद्धा दिलं मी की मूड म्हणजे नेमकं काय सांगायचं, तर जेव्हा क्रियापदाचा वापर हा विधान व्यक्त करण्यासाठी किंवा प्रश्न व्यक्त करण्यासाठी किंवा आज्ञार्थ व्यक्त करण्यासाठी किंवा काही वेळेस जे आहे संशय व्यक्त करण्यासाठी हा वापर केला जातो, तेव्हा त्याला आपण मूड म्हणत असतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा मी थोडा बाहेर होतो फ्रेमच्या, तुम्ही मात्र इथं लक्ष द्या. बघा, वाक्याचा एक प्रकार आहे विधानार्थी वाक्य, त्यानंतर हे प्रश्नार्थक वाक्य, आज्ञार्थी वाक्य पण आहे. आणि हे संशयार्थ जे आहे ना, हे सर्व ऍक्च्युअली विधानार्थीच वाक्य राहणार आहे. हे जो प्रश्न आहे हे प्रश्न सुद्धा आपल्या इंडिकेटिव्ह मूडमध्येच येत असतो. आता तुम्हाला पेपरामध्ये प्रश्न कसा येणार, एखादं वाक्य दिलं जाणार, ते म्हणणार की याचा मूड ओळखा. ठीक आहे, तर आता तुम्हाला त्याच्यासाठी हे जे तीन मूड मी सांगत आहोत, इंडिकेटिव्ह, इम्परेटिव्ह आणि सबजंक्टिव्ह, तर याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे वाक्य येत असतात हे पहिले माहित पाहिजे. बघा, आता इथं मी <clears throat> सांगतो तुम्हाला. हे बघा, जेव्हा एखाद्या वाक्याचा विधानार्थी मूळ असतो तर एकदम सोपं आहे. त्याच्यामध्ये काय दिलं असते, विधान, विधान दिलं असते म्हणजे स्टेटमेंट दिलं असते आणि ते अत्यंत सोपं असते. ज्या वाक्याच्या शेवटीला पूर्णविराम असतो आणि त्यातून माहिती व्यक्त केली असते त्याला आपण म्हणत असतो स्टेटमेंट, त्याला आपण काय म्हणत असतो, विधानार्थी वाक्य. त्याच्यामध्ये मी लिहूनच ठेवलेलं आहे. बघा, जेव्हा वाक्यामधून काय व्यक्त होत असते, स्टेटमेंट, काय म्हणून आपण याला स्टेटमेंट, स्टेटमेंटलाच आपण काय म्हणत असतो, विधान. तेव्हा त्या वाक्याचा जो मूड सांगायचा हा काय सांगायचा, विधानार्थी, किंवा इथं काय लिहिलेलं आहे मी, इम्परेटिव्ह मूड. आता याचं उदाहरण सांगतो मी तुम्हाला.
समजा एक्झाम्पल सोपं सोपं देतो, त्याच्यानंतर मी म्हणजे हे सांगण्यासाठी सोपी उदाहरणं घेतो मी तुम्हाला, त्यानंतर थोडी आपण कठीण प्रत्यक्ष पेपरात आलेली उदाहरणं पाहूया. ओके, हा बघा, आता मी असं म्हटलं I am a teacher, I am a teacher. हे विधानार्थी वाक्य, यांना माहिती दिली आहे, शेवटी याचा काय आहे? पूर्णविराम आहे. म्हणजे हे जे वाक्य आहे, याचा तुम्हाला मूड विचारलात काय सांगायचं? Indicative mood. ठीक आहे, तर याच्यामध्ये लक्षात ठेवा, पहिला काय येत असतो? विधान येत असते. याच्यामध्ये दुसरं जे येत असते ते असते प्रश्न. ठीक आहे, हे इथं लिहून ठेवलं आहे मी प्रश्न. तर प्रश्नाला आपण काय म्हणू? प्रश्नाला आपण काय म्हणू? क्वेश्चन. काय म्हणू आपण? क्वेश्चन. आता हा जो प्रश्न आहे ना, हा दोन्ही प्रकारे चालतो. दोन्ही प्रकारे म्हणजे एक असते प्रश्नाचा प्रकार WH type <coughs> question आणि दुसरा काय असतो त्याच्यामध्ये येस नो टाईप क्वेश्चन. त्याच्यामध्ये समजा इथं उदाहरण सांगतो मी, याच्यामध्ये असं वाक्य आलं तुम्हाला, are you a teacher. आता हे जे आहे हे वर्बल क्वेश्चन आहे. वर्बल म्हणजे ज्याची सुरुवात जी आहे कशाने होत असते? सहाय्यकारी क्रियापदांना. ठीक आहे, तर शेवटीला प्रश्नार्थक चिन्ह आहे, तर याच्यासाठी सेपरेट मूड व्यक्त केला जात नाही. क्वेश्चन वाला मूड वेगळा नसतो. क्वेश्चन आला तर तो या इंडिकेटिव्ह मध्ये समाविष्ट असतो, लक्षात ठेवाल तुम्ही. ठीक आहे, तर याच्यामध्ये हा यस नो टाईप क्वेश्चन पण आला आणि दुसरा WH type question पण आला. म्हणजे इथं प्रश्न विचारला हु आर you, तू कोण आहेस, question mark. So this is also included in indicative mood. Okay, तर क्वेश्चन आला तर लक्षात ठेवा त्याचं मूड काय सांगायचं? Indicative mood. हा, आता याच्यामध्ये जे आहे तिसरा जो घटक समाविष्ट असतो तो असतो याच्यामध्ये, हे महत्वाचं आहे तिसरा. आता याच्यामध्ये मी सांगणार तुम्हाला, म्हणजे मी जसं सांगतो तसं तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. हे असतात इफची वाक्य. काय असतात? इफची वाक्य कंडिशनल असतात, जर तर वाली. पण याच्यामध्ये इफचं वाक्य जर का इफच्या सोबतचं वाक्य हे प्रेझेंट टेन्स मध्ये असेल, त्यात कुठल्या? सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, जेव्हा इफचं कंडिशनल वाक्य हे सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये असते तेव्हा तिकडं जे आहे तुम्हाला कशी रचना सापडते? सिम्पल फ्युचर वाली रचना सापडते. कुठली रचना सापडते? सिम्पल फ्युचर वाली रचना सापडत असते. अशा प्रकारचे वाक्य म्हणजे कारण काय आहे याच्यामध्ये इफचे वाक्य जे आहे हे आपण पुढे पण पाहणार आहे, ते ना संशय अर्थामध्ये आहे, सबजेक्टिव्ह मध्ये, मग त्याच्यामध्ये इफची भूतकाळी वाक्य येतात. ठीक आहे, आणि पास्ट परफेक्ट वाली येतात. परंतु सिम्पल प्रेझेंट वाली आली तर इफचे फक्त सिम्पल प्रेझेंट वाली वाक्य हे आपले इंडिकेटिव्ह मूड मध्ये येत असतात, लक्षात ठेवा. एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. <clears throat> बघा, हे वाक्य तुम्हाला माहित असेल, याच्यामध्ये.
इफचे वाक्य जर तर वाली. If you study. हा, आता इथं मी तुम्हाला काय म्हटलं, हे सिम्पल प्रेझेंट वालं वाक्य पाहिजे आहे, V1 आहे म्हणजे simple present. If you study hard, जर का तू मेहनतीने अभ्यास केला, तर इथं वाक्य लिहितो, you will pass, you will pass in the exam की दी एक्झाम? तर इथं म्हणायला लागते दी एक्झाम. ठीक आहे. हा, ते लक्षात ठेवा. इफचं सिम्पल प्रेझेंट टेन्स वाला वाक्य आलं तर ते कशामध्ये कन्सिडर करायचं? इंडिकेटिव्ह मूडमध्ये. काय काय म्हटलं मग मी? साधं विधानार्थी वाक्य असन, इंडिकेटिव्ह MOOD सांगायचा. प्रश्नार्थक दोन्ही प्रकारचे वाक्य, WH type question आणि ते आपलं यस नो टाईप क्वेश्चन, ठीक आहे, दोन्ही प्रकारचे वाक्य आले तर त्यात क्वेश्चन वगैरे वाला काही नवीन MOOD नाही आहे, ते इंडिकेटिव्ह मध्येच असते, लक्षात ठेवा. आणि इफचं जे आहे फक्त आणि फक्त हे simple present plus simple future वालंच वाक्य कशामध्ये येत असते? इंडिकेटिव्ह MOOD मध्ये येत असते. हे सर्वांनी लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. इम्परेटिव्ह MOOD पाहूया आपण. इम्परेटिव्ह MOOD जे आहे नावाप्रमाणेच एकदम सोपं आहे. याच्यामध्ये इम्परेटिव्ह MOOD मध्ये काय राहणार? याच्यामध्ये एक असणार आज्ञा. आज्ञाला आपण काय म्हणतो? ऑर्डर म्हणतो किंवा कमांड म्हणतो. हा शब्द इथं वापरला जात असतो, कमांड. हा, कमांड म्हणजे काय होत असते? आज्ञा होत असते. आता याच्यामध्ये साधे तुम्ही पहिलीपासून पाचवीपासून वाक्य शिकलेले आहे, तुम्हाला आज्ञार्थी वाक्य जे विचारलं तर सर्वांना एकच वाक्य माहित असते, ते कोणतं? Open the door. ठीक आहे, तर तुमच्या मनाने लिहितो मी इथं ओपन the door. तर सिम्पली जे आज्ञार्थी वाक्य असतात ज्याचे की मेन वर्ब पासून सुरुवात होत असते, ठीक आहे, तर अशा प्रकारची वाक्य कशामध्ये येत असतात? तर इम्परेटिव्ह MOOD मध्ये येत असतात, लक्षात ठेवा. चला, आता दुसरा जो भाग आहे याच्यामध्ये काय येते, म्हणजे त्याच्यामध्ये आज्ञा असते परंतु सोबतीनं जे आहे विनंती सुद्धा एक प्रकारची आज्ञा आहे, म्हणून विनंतीवाले वाक्य सुद्धा याच्याच मध्ये येत असतात. कशामध्ये? या इम्परेटिव्ह MOOD मध्ये. म्हणून इथं दुसरं जे आपण सांगत असतो ते असते रिक्वेस्ट. काय असते? रिक्वेस्ट. लक्षात ठेवा. हा, तर रिक्वेस्ट वाले वाक्य कशामध्ये येते? इम्परेटिव्ह MOOD मध्ये येत असतात. याचं उदाहरण सांगतो मी. समजा एखादा व्यक्ती दुसऱ्याला म्हणून राहिला, प्लीज लेंड, या ठिकाणी LEND असा शब्द आहे. लेंड याचा अर्थ उधार मागणे. Please lend me your car असं वाक्य आहे. ठीक आहे, हा विनंती केली आहे. अशा प्रकारच्या वाक्याचा तुम्हाला MOOD विचारला तर सिम्पली काय सांगायचं? इम्परेटिव्ह MOOD. एकदम सोपं आहे. चल, तिसरं सांगतो मी. हा, तिसरा ते याच्यामध्ये जे आहे ना महत्वाचं आहे. तिसरं याच्यामध्ये येत असते ऍडवाइस. काय येत असते? ऍडवाइस. हा, ऍडवाइस सुद्धा that is a kind of order. ती सुद्धा एक प्रकारची काय आज्ञाच आहे. आज्ञा, ऍडवाइसचा अर्थ माहिती आहे ना सर्वांना, काय होत असते? सल्ला होत असते. हा, त्याच्यामध्ये समजा शिक्षक आहे, शिक्षक विद्यार्थ्यांना म्हणून राहिला, हे उदाहरण सांगतो मी. शिक्षक विद्यार्थ्यांना उद्देशून म्हणत आहे, स्टुडंट्स, स्टुडंट्स, विद्यार्थ्यांनो, विद्यार्थ्यांनो.
Study hard, मेहनतीने अभ्यास करा. हा, तर हे काय झालं? ऍडवाइस पण झालं. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हे बघा, कमांड, रिक्वेस्ट आणि ऍडवाइस हे वाक्यातून व्यक्त होत असेल तर काय म्हणायचं त्याचं MOOD? इम्परेटिव्ह. बरं, आता हे पुस्तकात दिलं जात नाही, मी माझ्यातर्फे एक्स्ट्राचं सांगतो जे मी प्रश्नांचा अनालिसिस केलाय. याच्यामध्ये तुम्हाला समजा लेटची वाक्य आली, लेटची वाक्य म्हणजे let us go to play वगैरे या टाईपचे वाक्य. ठीक आहे. Let him go, त्याला जाऊ दे, अशा प्रकारची वाक्य आली तर ती पण त्याचा पण MOOD काय सांगायचा? इम्पेरेटिव्ह MOOD सांगायचा. लक्षात ठेवला. हे पुस्तकात दिलं जात नाही पण मी माझ्यातर्फे तुम्हाला सांगत आहे, त्याला जाऊ दे. तर हे वाक्य कसं होणार? Let him go. हे पण एक प्रकारची आज्ञाच आहे ना, याचंही काय सांगायचं? MOOD imperative MOOD. आता हे जे हे सोपे आहे. तिसरं जे आहे ना, तिसरं म्हणजे ओळखण्यासाठी सोपं आहे, परंतु याच्यामध्ये इफ वगैरेची रचना येते, त्याच्यानंतर पर्पज येतो, it is टाइमचे वाक्य सुद्धा येत असतात. ठीक आहे. तर ते पोरांना माहित नसते. मी आता एक एक सांगतो तुम्हाला, बरोबर लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, आता सबजंक्टिव्ह MOOD म्हणजे काय म्हटलं मी? संशयार्थ. मग आता याच्यामध्ये कसे वाक्य येत असतात? याच्यामध्ये वाक्य कसे येत असतात की हे खरे नसतात, म्हणजे ऍक्च्युअल मध्ये तसं घडलेलं नसते, हे सत्य नसतात, हे काय असतात? असत्य असतात. तर आता याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे वाक्य येतात ते मी तुम्हाला सांगतो. पहिलं याच्यामध्ये आपण सांगत असतो इच्छा. पहिलं कोणतं वाक्य येते? इच्छा. हा, इच्छा आणि सोबतीनं आशीर्वादवाले वाक्य सुद्धा याच्यामध्ये येत असते, लक्षात ठेवा. ब्लेसिंग, ते गॉड ब्लेस you वाले वाक्य वेगळे. याच्यामध्ये वाक्य कसे येत असतात ते मी सांगतो तुम्हाला. बघा, आता डिझायर वाले वाक्य काय येतात? इफ वाले वाक्य, इफ किंवा I wish वाले वाक्य. ठीक आहे, I wish वाले घेतो मी. याच्यामध्ये मी ज्या पद्धत तुम्हाला काय, तुम्हाला डिझायर व्यक्त झाली का असा प्रश्न येणार नाही, तुम्हाला फक्त ते विचारणार की याचा काय हा जो MOOD आहे तो विचारणार ते. तर वाक्य येतं I wish किंवा he wish वगैरे असतात. हा बघा, I wish, आता माझी इच्छा आहे मी अमुक अमुक असतो तर I wish I were the Prime Minister of India. हा, तर अशा प्रकारचे वाक्य, I wish वाले वाक्य जे आहे हे काय करतात? इच्छा व्यक्त करतात. तुम्हाला विचारणार की याचा काय MOOD सांगा, तर आपलं उत्तर काय असणार? सबजंक्टिव्ह MOOD. लक्षात ठेवा. दुसरा, आता याच्यामध्ये आशीर्वाद म्हणजे डिझायर सारखंच वाक्य आहे, ते वाक्य सांगतो मी तुम्हाला. Long live the दी म्हणावं लागेल आहे ना इथं, इंडियन रिपब्लिक, म्हणजे आपण आपल्या मराठीमध्ये काय म्हणतो? गणतंत्र दिन चिरायू हो. ठीक आहे. हा, तर हे झालं डिझायर. आता याच्यामध्ये थोडासा भाग जो आहे हा थोडासा मोठा आहे. डिझायरच्या नंतर याच्यामध्ये सेकंड जे आपण सांगत असतो ते सांगत असतो पर्पज. आता पर्पज म्हणजे काय होत असते? हेतू. पर्पज म्हणजे काय होत असते? हेतू. हेतू वाले वाक्य सारखेच आहे ते कोणते? आपण जगता यावे याकरता आपण खातोय. सोपं वाक्य आहे हे, वाक्य सोपं आहे. We eat, हे दॅट वाले वाक्य असतात. That we May we eat that we may live. ठीक आहे, असे हे वाक्य असतात. काय झालं, मी डिझायर सांगितलं, पर्पज सांगितलं. आता याच्यामध्ये चार पाच घटक येतात, हे थोडंसं मोठं आहे. ठीक आहे, चल ठीक आहे, इथं थोडी जागा ऍडजस्ट करून आपण पुढे लिहूया. तिसरा आता याच्यामध्ये अजून असते, हे पर्पज झालं ना, एक असते याला आपण म्हणत असतो, बघा मी शब्द काय लिहितो, या शब्दाला भ्यायचं नाही हा, हे शब्द लक्षात ठेवा, हे येणार नाही तुम्हाला. आता मी मूडच्या अनुषंगाने शिकवत आहे ना, तुम्हाला फक्त ते वाक्य येणार, ते म्हणणार की याचा MOOD सांगा. Improbable supposition, improbable supposition. तुम्हाला सांगा आता हे काय आहे, ते इथं एकदम सोपं लक्षात ठेवायचं, हे इफची भूतकाळी वाक्य असतात, हे असं प्रत्यक्षात घडलं नसते, वेळ निघून गेलेली असते. काय म्हटलं मी, इफची भूतकाळी वाक्य. इथं काय पाहिलं होतं, इफची वर्तमानकाळी वाक्य. इथं काय पाहू आपण, इफची भूतकाळी वाक्य. ठीक आहे, आता इथं जे आहे खाली कदाचित तुम्हाला दिसणार नाही, तर मी काय करतो इथं वर लिहितो. ठीक आहे, हा, तर इथं मी खाली त्या ठिकाणी लिहिलं होतं इम्प्रॉबेबल सपोजिशन. ओके, हा, इम्प्रॉबेबल सपोजिशन याचा अर्थ काय होत असते, जे प्रत्यक्षात घडलं नाही त्या प्रकारची हायपोथेटिकल कंडिशन. ठीक आहे, हा, मग हे लक्षात कसं ठेवायचं रे, तर तुम्ही म्हणायचं इफची भूतकाळी वाक्य. कोणती वाक्य, इफची भूतकाळी वाक्य. तर याच्यामध्ये उदाहरण सांगतो मी, if I, मग यांचं वाक्य होतं स्टडी, तर इथं करायचं study. If I studied hard, if I studied hard, मग I will नाही येत इथं, I would, आणि तिथं V1 येते, I would pass the exam. ठीक आहे, एवढंच लिहितो मी. हा, हे असे वाक्य आहे बा, हे भूतकाळी आला, हा V2 आला ना, तर याला तुम्ही विधानार्थी नाही म्हणायचं, कारण इथं जे आहे इथं V1 आला होता, तर हे कशामध्ये घेतलं, इंडिकेटिव्ह मध्ये. पण इथं V2 आला तर हे वाक्य कशामध्ये म्हणायचं, या सबजंक्टिव्ह MOOD मध्ये म्हणायचं, लक्षात ठेवता. आता मी एक काम करतो, मला इथं अजून लिहायचं आहे, मी साईडला होतो, तुम्ही जे याचा स्क्रीनशॉट काढू शकता, इथं मी पुढचं लिहिणार आहे. ओके, थोड्या साईडला होत आहे मी, स्क्रीनशॉट काढू शकता तुम्ही. ठीक आहे, चला आता मी तेवढं मोडतो आणि पुढचं कंटिन्यू करतो. हा, आपलं काय चालू आहे, सबजेक्टिव्ह MOOD. याच्यामध्ये काय काय आलं रे, याच्यामध्ये पहिलं काय म्हटलं तुम्ही, याच्यामध्ये ब्लेसिंग येते, इच्छा येते. हा, त्यानंतर काय म्हटलं आपण, इम्प्रॉबेबल सपोजिशन म्हटलं. ठीक आहे, हा, आता अजून याच्यामध्ये काय येते ते सांगतो मी. आता याच्यामध्ये काय दिलं असते बघा, मी तुम्हाला काय सांगत आहो, सबजेक्टिव्ह MOOD बद्दल माहिती सांगत आहो. याच्यामधले कुठले घटक येतात शेवटीला मी एक वेळेस रिवाइज करून देईन तुमच्यासाठी. ओके, आता याच्यामध्ये काय असते, एक ॲज if असा शब्द असतो किंवा ॲज दो असा शब्द असतो. ठीक आहे, ॲज दो याचा अर्थ काय होतो, जणू काही, जसं काही, म्हणजे प्रत्यक्षात नसते. आता समजा एखादी लेडीज आहे, ठीक आहे, ती समजा किंवा लेडीज नाही, आपण थोडंसं वेगळं उदाहरण घेऊया. समजा एखादा व्यक्ती आहे, ठीक आहे, तो आहे म्हणजे साधारण व्यक्ती, पण तो आपल्याला एक प्रकारे नोकर, तो स्वतः मालिक आहे आणि आपल्याला नोकर असल्यासारखं समजतो. तर अशा प्रकारचं वाक्य बघा याच्यामध्ये येईल, ठीक आहे, तो मला अशा प्रकारे ऑर्डर देतो जणू काही तो मी त्याचा नोकरच आहे. हे वाला वाक्य पहा, He orders me, he orders me as if, जे प्रत्यक्षात नसते ते सांगताना भूतकाळी वापरायला लागते. I were, were नाही, वर म्हणायला लागते, वर his servant. फ्रेममध्ये दिसत नसेल तर इथं शब्द सर्वंट लिहिला मी, ठीक आहे. हा, तर हे ॲज if वाले वाक्य कशामध्ये असतात? सबजंक्टिव्ह मोडमध्ये येत असतात, लक्षात ठेवायचं सर्वांनी. म्हणजे इथं जे आहे ते सत्य परिस्थिती नसते, जणू काही या प्रकारचे विधान येतात, ठीक आहे. आपण असं म्हटलं ती अशी वाक्य जणू काय ती माधुरी दीक्षितच आहे, मग आपण कसं विधान करणार? शी बिहेव्ज ॲज if किंवा as though she were Madhuri Dixit. जे प्रत्यक्षात नसते ना ते सांगते असं वर वापरायला लागते, लक्षात ठेवा. नंतर हे मी नंतर खूप डिटेलमध्ये सांगणार आहे, सध्या मी फक्त तुम्हाला सबजेक्टिव्ह मूडमध्ये कोणकोणते वाक्य येत असतात हे सांगत आहे, ठीक आहे. आता एक याच्यामध्ये शेवटचं आहे, याच्यामध्ये आपण सांगत असतो बघा, एक वाक्य असते it is time, it is time, किंवा याच्यामध्ये आपण म्हणत असतो it is high time. हा, तर हा असा शब्द समूह असतो, ठीक आहे. आणि याच्यानंतर आहे विशेष बघा, आतापर्यंत जे आहे असे वाक्य असतात की दोन वाक्य असतात, त्याच्यामध्ये एक जर का सिम्पल प्रेझेंटमध्ये असेल तर पुढचं सुद्धा प्रेझेंटमध्ये राहते, कधीच भूतकाळी नसते. परंतु या रचनेमध्ये मात्र तुम्हाला या it is time किंवा it is high time नंतर पुढचं जे वाक्य भेटणार, ठीक आहे, ते भूतकाळी वाक्य भेटते, ठीक आहे, भूतकाळी वाक्य. याचा अर्थ अमुक अमुक गोष्ट करण्याची योग्य वेळ झालेली आहे, ठीक आहे. हा, आपल्याला तेथे जाण्याची योग्य वेळ झालेली आहे. इथं जे वाक्य दिसत नसेल तर मी तोंडी सांगतो, ठीक आहे, लिहितो इथं, तुम्ही तोंडी जे आहे माझं ऐकून तुम्ही लक्षात घ्या. हा, तर I sorry, it is high time, it is high time we went there. याचा अर्थ आपल्याला तेथे जाण्याची योग्य वेळ झालेली आहे किंवा अगोदरच उशीर झालेला आहे, ठीक आहे. तर ह्या सर्व प्रकारच्या जे आहे काय येत असतात याच्यामध्ये, म्हणजे हे विधान येत असतात. चला एक वेळेस रिवाइज करून देतो तुम्हाला. विधानार्थी वाक्य तुम्हाला म्हटलं की जर का साधं विधानार्थी वाक्य आलं, त्याच्यानंतर प्रश्नार्थक वाक्य आलं, दोन्ही प्रकारचे वर्बल आणि त्यानंतर यस हे WH type, आणि त्याच्यानंतर म्हटलं होतं इफचे प्रेझेंट टेन्स वाले वाक्य आले, हे आले तर काय म्हणायचं इंडिकेटिव्ह MOOD. दुसरं काय म्हटलं मी तुम्हाला इम्परेटिव्ह MOOD एकदम सोपा आहे, साधी आज्ञा असन, त्यानंतर रिक्वेस्ट असन, ऍडवाइस असन किंवा समजा लेटची वाक्य असन, त्याचं काय सांगायचं MOOD ते सांगायचं इम्पेरेटिव्ह MOOD. ठीक आहे. आणि हे थोडंसं महत्वाचं आहे. याच्यामध्ये कसं लक्षात ठेवायचं तुम्ही, जे प्रत्यक्षात नसते पण ते दिलं असते, म्हणजे याच्यामध्ये इच्छा, डिझायर येते, आर्डंट डिझायर म्हणतो आपण त्याला. त्यानंतर पर्पज येतो. त्यानंतर मी तुम्हाला काय म्हटलं होतं अजून, इम्प्रॉबेबल, त्याच्यामध्ये सपोजिशन म्हणजे इफची भूतकाळी वाक्य असतात. ठीक आहे. If I वर वगैरे, I विशवाले वाक्य पहिले आले. I विशचे आले, असे आशीर्वाद वगैरे काही दिला असन, लॉंग लिव्ह असे इच्छा प्रकट केली असन. त्यानंतर काय म्हटलं मी तुम्हाला, इफचे भूतकाळी वाक्य म्हटलं. त्यानंतर ॲज if, as though अशा प्रकारचे वाक्य आलेले असतात आणि it is time वाले वाक्य आले असतात. त्याचा 100% कोणता MOOD सांगायचा, हा सबजंक्टिव्ह MOOD सांगायचा. मी काही विधान लिहिले आहे, चला त्यांचे उत्तर बघूया आपण. हा बघा, प्रश्न तुम्हाला असा येत असतो, identify the mood of the sentence. Okay, तर बघा याच्यामध्ये इथं मी मेन्शन केलंय, बाकी याच्यात मेन्शन केलं नाही आहे, परंतु सर्व पेपरातले प्रश्न आहे. ओके, हा बघा, गॉड ब्लेस you, तर देव तुझे भलं करो, हे एक प्रकारचा काय आशीर्वाद. आशीर्वाद वगैरे तुम्हाला कशामध्ये सांगितलं, तुम्ही कशामध्ये येत असते आशीर्वाद? आशीर्वाद येत असते आपल्या सबजंक्टिव्ह MOODमध्ये. कुठला येत असते? सबजंक्टिव्ह MOOD. तर हे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2018चं वाक्य आहे, लक्षात ठेवा, ओळखण्यासाठी एकदम सोपं. चला next, if my friend wants it I shall give it to him. जर का माझ्या मित्राला हे पाहिजे असेल तर मी त्याला ते देऊन देईल. बघा याच्यामध्ये काय आहे, इफचं वाक्य आहे. इफचं वाक्य असेल तर दोन पॉसिबिलिटी आहे, एक तर ते पहिलं इंडिकेटिव्ह MOODचं असू शकते किंवा शेवटचं सबजंक्टिव्ह MOODचं. मग तुम्हाला काय बघायचं आहे की हे इफचं वाक्य प्रेझेंट वाला आहे की पास्ट वाला आहे. वॉन्ट्स म्हणते म्हणजे हा V1 आहे. ओके, हा V1 आहे म्हणजे कोणता आहे याचा अर्थ सिम्पल प्रेझेंट वाला. म्हणून सिम्पल प्रेझेंट वाला विधानार्थी वाक्य आपण म्हणजे विधानार्थ सांगितला होता, म्हणून याचा MOOD कोणता असणार, इंडिकेटिव्ह MOOD. कुठला असेल? Indicative mood. Okay, हा तर असं, oh that I were young again. तर काय काय म्हणत आहे, अरे मी जर का पुन्हा तरुण झाली तर, अशा पद्धतीचं वाक्य आहे. हे वाक्य याच्यामध्ये जास्त विचार करायची गरज नाही, जे प्रत्यक्षात नाही, हे आय वर वगैरे आलं नो डाऊट, काय म्हणायचं सबजंक्टिव्ह MOOD. काय म्हणायचं सबजंक्टिव्ह MOOD. हा लेटर स्टडी सांगितलं होतं मी, लेटची वाक्य कशामध्ये कन्सिडर करतात, एक प्रकारे आज्ञा असते, कमांड असते. कमांड कशामध्ये येत असते, तर ते असते आज्ञार्थ. तर याचा MOOD कुठला असणार, इम्पेरेटिव्ह MOOD असेल. चला, is there holiday on Wednesday, प्रश्नार्थक वाक्य आहे, एकदम सोपं आहे. प्रश्नार्थक वाक्य काय म्हटलं होतं मी, इंडिकेटिव्ह MOOD घ्यायचं, इंडिकेटिव्ह MOOD लक्षात ठेवतं. हा next, perhaps she will come here, कदाचित ती येथे येणार. साधं विधानार्थी वाक्य, कोणत्या प्रकारचं MOOD आहे, इंडिकेटिव्ह MOOD. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला सर्वच्या सर्व MOOD ओळखता येईल. एक वेळेस रिपीट सांगतो शेवटीला. काय म्हटलं आपण, MOOD तीन प्रकारचे असतात. MOOD म्हणजे काहीच नसते, दुसरं तिसरं ते क्रियापद किंवा वाक्य काय व्यक्त करते, प्रश्न व्यक्त करतो, विधान व्यक्त करतो, की त्याच्यामध्ये जे असत्य जे प्रत्यक्षात वस्तुस्थिती नाही अशा प्रकारच्या घटना व्यक्त करतो. काय म्हटलं मी, विधान व्यक्त करत असेल त्याला आपण स्टेटमेंट म्हटलं. प्रश्नार्थक वाक्य असेल, इफचं वर्तमान काळ प्लस भविष्यकाळवालं वाक्य असेल, काय काय म्हणायचं त्याचा MOOD इंडिकेटिव्ह. दुसरं जे आज्ञार्थी वाक्य म्हटलं एकदम सोपं आहे, त्याच्यामध्ये साधे आज्ञार्थी वाक्य येत असतात, ओपन the door सारखे.
त्याच्यानंतर दुसरं त्याच्यामध्ये म्हटलं विनंतीवाले, प्लीजवाले वाक्य, विनंतीवाले बरं, हा ॲडवाईसवाले वाक्य, त्यानंतर हे लेटवाले वाक्य सुद्धा. आणि शेवटचं महत्वाचं होतं याच्यामध्ये काय काय म्हटलं मी, याच्यामध्ये आशीर्वाद येते, सदिच्छा येते, सदिच्छा आपण ते जे म्हटलं long live the India, Indian Republic, हे काय झाली? सदिच्छा झाली एक प्रकारचं. त्यानंतर ते आपण इच्छावाले वाक्य, इच्छावाले वाक्य if I वर वगैरे या प्रकारचे वाक्य. दुसरं म्हटलं पर्पज, जगताय याकरता आपण खातो ते वाले वाक्य फेमस आहे, तेच येत असते दरवेळेस. दॅटवाले वाक्य, दॅटवाले वाक्य जनरली या सबजंक्टिव्ह मूडमध्ये येत असते. ठीक आहे, सब्जेक्ट दॅटवाले वाक्य शक्यतोवर ह्या सबजंक्टिव्ह मूडमध्येच येत असते. कधी कधी ते इफ वगैरे दिलं जात नाही. ठीक आहे, आणि ते दॅटवाले मोठे मोठे वाक्य देतात. दॅटवाले वाक्य आलं तर याच्यामध्ये कन्सिडर करायचं कोणत्या त्या सबजंक्टिव्ह मूडमध्ये. तिसरं काय म्हटलं होतं मी, इफचं भूतकाळी वाक्य 100% सबजंक्टिव्ह MOOD. त्यानंतर अजून काय म्हटलं मी, ते it is time, it is about time, it is high time असे वाक्य आले त्याच्यामध्ये ते कशामध्ये येते? सबजेक्टिव्ह मूडमध्ये. त्यानंतर जे वस्तुस्थिती नसते, जणू काही, जणू जणू की या अर्थाचे ॲज if, as दो वाले वाक्य हे कशामध्ये येत असतात? सबजेक्टिव्ह मूडमध्ये येत असतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आज आपण MOOD शिकलो. मला आशा आहे की हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, तुम्ही जर का आतापर्यंत शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला असेल तर आपले अभिनंदन. तर माझी तुम्हाला एक विनंती आहे, बघा व्हिडिओ बनवायला बराचसा वेळ द्यावा लागतो, मेहनत घ्यावी लागते. तर तुम्ही जे आहे त्यासाठी तुम्हाला जर या माझ्या व्हिडिओचा काही फायदा झाला असेल तर कृपया तुम्ही माझ्या व्हिडिओवर या माझ्या चॅनलवर नवीन असाल तर ऑल नोटिफिकेशनची ते जे आहे बेल दाबा, बेल आयकॉन. आणि माझा व्हिडिओ सुद्धा जे स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करतात, त्यानंतर शालेय विद्यार्थी आहेत, त्यानंतर सोबतीनं जे आहे ज्यांना इंग्रजी व्याकरणामध्ये आणि इंग्रजी भाषेमध्ये इंटरेस्ट आहे असे सर्वांना फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांचा सुद्धा लाभ होईल. याच्यानंतर सुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ कंटिन्यू आपल्या व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर टाकतच राहणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल जे आहे आपल्या सर्वांचे आभार. इथे मी थांबतो, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके.